माऊली कुठे गेलाय का?
खेळायला गेलाय बाहेर.
जेवण केलं का त्याने?
जेवण नाही, नाश्ता केला, धिरडे बनवले ते खाल्ले.
हा का? ही दरवाजा पाय बरं, कोण वाजते?
कोण आहे? उघडू ना.
उघड ना.
ए बाई.
ए, ए, ए बाबू, ए भूत आहे, ए भूत, ए भूत, इकडे पटकन, इकडे इकडे ना लवकर इकडे ना.
मम्मी.
ए ते भूत घरात आलंय. ए, तू इकडे लवकर. ए बाबू इकडे आलंय ते. ए तू इकडे पटकन, ए, तू इकडे ना पटकन. ते भूत तिकडे घरात चाललंय ते. अरे बापरे, इकडे लप, ते कुठे चाललंय?
थांबा थांबा. ए बाई.
ए बाबू बाबू, ते किचन मध्ये गेलं ते, किचन मध्ये गेलं ते.
किचन मध्ये दोन.
दोन कुठे? ए बाबू, ए दोन दोन भूत आले.
बाई, काय आलं?
ए, ती काय म्हणतंय दुसरं भूत, त्या बाई म्हणतं ती गळा कापून टाकीन.
मरलं मध्ये.
बापरे, मला लय भीती वाटू राहिली. तू इकडे जेवू राहिली ते. दार लाव, दार लाव. ए दार लावू राहिली. बाबू बाबू, हा ना लय ताकद आहे. ते पाहिलं काय ताकद लागू राहिली.
बापरे, कठीण आहे ना.
हा ना, अरे ते लुटू राहिली दरवाजा. लावून धर, लावून धर.
लावलं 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 लावलं.
हे ते भूत आपल्याला मारून तर नाही टाकायचं.
मारून टाकते, आपण लपून बसलोय ना.
हा कडी लावली का तो?
मरतो. लावली कुडी.
हा गेलं का पाय बरं?
नाही ना, ते का वाजवतोय.
वाजू राहिले का?
हा ना.
अरे बापरे, दार उघड ना, उघड ना.
नको ना, ते उडी मारेल, छोटाले भूत आहे ती.
ए अरे मग आता इथं कवर या रूम मध्ये बा अटकून.
चिंदडे, अरे चिंदडे का काय काय ते एरतून उठून आले.
हाडळ आहे ती, हाडळ का खैस आहे काय माहिती.
नाही हो, काहीच किती बाला दिपाड राहतोय.
हा ना, ते लहान लहानच. ए, ए, बाबू, ए बाबू, ए, ए बाबू,
पायच्या म्हटला. ए लुटू राहिले, लुटू राहिले,
ए बाबू, ए, लावून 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 धर तू, लावून धर. ए, ए, लोट लोट ना लवकर.
लुटू राहिले.
बापरे, ओ.
बापरे, किती ताकद. ए, मरू दे.
ए बाबू, ए, आले ते, ए, आले ते, ए, आले. ए, अरे तुम्ही का?
मी किती घाबरले होते.
अरे आम्ही किती घाबरलो माहिती का, आमचा जीव जायचाच बाकी राहिला होता माऊली.
हाय, हाय.
हा
हृदयाचे टोके बघ किती वाढले, अटक आला असत मला माहिती.
अटक आला असता मम्मीला. हा एवढं घाबरत्या का? हा मजा वाटली तुम्हाला?
हा, केवढा बेकार आहे.
प्रँक केला पाहिलं ना त्यांनी कसा.
हा ना.
<laughs> ये ये कुठून आणलं माऊली तुम्ही?
धर, फेकट तिकडे. मरू दे बाई. नाही तिकडे फेकट, भीती वाटत आहे त्याची. नाही, फेकट ते बाई, नको, मला भीती वाटत.
<laughs> तर मित्रांनो, हे मुखवटे आणले आणि आम्ही दोघं इतकं घाबरलो. <laughs> अजून शीतल घाबरायला लागली या मुखवट्याला.
नको.
<laughs> कुठं फेकले ते? ते दरवाजा लावून घेतला तिनं. लट लट लट. मजा आली ना?